आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
आज आपण पाहताय की प्रत्येक भाषणातून असेल किंवा पेपरबाजी असेल, ह्यातून महिलांना अतिशय उच्च स्थान असं नमूद केलं जातं. पण खऱ्या अर्थानं आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने सी पी आरमध्ये आलेलो आहोत. अधिष्ठात्यांना आम्ही इथे भेटलेलो, अधिकाऱ्यांना, महिला अधिकाऱ्यांना आम्ही इथे भेटलेलो आहोत. पैशासाठी काही किरकोळ रुपयांसाठी स्त्रीभ्रूण हत्या केली जाते, मुलीला चिरडलं जातं, असे अनेक गुन्हे आज बाहेर आलेले आहेत. पण त्याच्यावरती कडक शासन केलं जात नाही, तात्पुरतं केलं जातं, त्यावेळी त्याला सुनावलं जातं आणि नंतर मागे माघारी आम्ही सगळे पाठी फिरलो, आपण सगळे पाठी फिरलो की त्यांचे दवाखाने चालू राहतात, त्यांना बेलवरती सोडलं जातं. असे अनेक गुन्हेगार आज फिरतायत, मोकाट फिरतायत आणि ह्याच्यावरती वचक बसणं खऱ्या अर्थानं गरज आहे. अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही इथे सी पी आरला अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. पण हे काम करत असताना त्यांना अनेक अडचणी येत असतील तर तेही आज आम्ही त्यांच्याशी संवाद साधला आणि महिला आघाडीच्या वतीने त्यांना आम्ही सांगितलं की तुम्हाला काही अडचणी येत असतील, तुम्हाला कुठून दबाव येत असेल तर त्यासाठी आम्ही सक्षम आहोत. महिला आघाडी ही त्या नराधमांना पायाखाली चिरडतील, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी कळकळीची इच्छा असते. आज आम्ही अनेक व्हिडिओ बघितले, डोळ्यात पाणी येतं, एक आई म्हणून मन हेलावतं. मग अशा नराधमांना आपण का मोकाट सोडतोय? स्त्रीभ्रूण हत्या करताय, मग पुढे पुढे आई कशी मिळणार, आपले वंश कसे वाढणार, आपल्या आई माता भगिनी ह्या आपल्याला बघायला मिळणार नाहीत. गंभीर विषय आहे, या संदर्भात कायदे कडक झाले पाहिजेत अशी आमची कळकळीची विनंती राहणार आहे.
महिला आघाडी यापुढे अग्रेसिव्ह असेल या विषयासंदर्भात.
मी तेच आत्ता बोले ना की ॲग्रेसिव्ह म्हणजे तुम्ही आम्हाला सांगा तुम्हाला काय मदत लागणार आहे, असं मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगायची वेळ आली आहे. खरं तरी त्यांचं काम, पण त्यांच्याकडून होत नाहीये किंवा त्यांच्यावर काही दबाव आहेत का, अशी आज आम्ही एक बघितल्यानंतर आम्हाला लक्षात आलं. तर आम्ही आम्ही स्वतः जाऊ तिथे, तुम्ही आम्हाला सांगा त्याला काय करायचं आणि कशा पद्धतीने हँडल करायचं आहे, ती महिला आघाडी बघून घेईल, शिवसेनेची महिला आघाडी बघून घेईल.